औरंगाबादचा निकाल जो लोकसभेचा लागला तो निकाल तुम्हाला अपेक्षित होता? कारण तुम्ही उमेदवारी सध्या सुरुवातीला तो विरोध केला होता चंद्रकांत खैरेंना उमेदवारी द्यायला, उमेदवार चुकला का तिथला?
मी काही विरोध कोणाला केला नव्हता, मी स्वतः उमेदवारी मागितलेली होती. कोणाला विरोध करायचा प्रश्न नाही, पण मी उमेदवारी मागितलेली होती.
हम्म.
मी मागच्या दोन टर्मपासून अशी उमेदवारी मागतो.
हम्म.
मला लोकसभेत इलेक्शन लढावं अशा प्रकारची माझी इच्छा होती, तशा पद्धतीने मी काम पण केलेलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु पक्ष नेतृत्वाने ही काही संधी मला दिलेली नाही.
हम्म.
ठीक आहे, आता खैरे साहेबांना संधी दिली होती, काही कमतरता राहिल्या असतील आमच्याकडे, त्याच्यामुळे पराभव झाला.
आता विधानसभेला त्या सगळ्या कमतरता ज्या राहिल्या तुम्ही म्हणताय त्या तुम्ही भरून काढणार?
हो, बिलकुल काढणार, त्या कामाला आम्ही लागलेलो आहोत.
हं.
जसं लोकसभा इलेक्शन संपलं त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आम्ही विधानसभेच्या तयारीला लागलेलो आहोत आणि निश्चित संभाजीनगरमध्ये येणाऱ्या काळात पूर्ववत शिवसेना सगळे विधानसभा सदस्य निवडून आणेल.
मग तुमचं टार्गेट काय आहे संभाजीनगरमध्ये, म्हणजे पूर्ण तो विभाग,
नाही, आमचं टार्गेट तर महाराष्ट्र आहे, आमचं टार्गेट तर महाराष्ट्र आहे.
मराठवाडा, मराठवाड्याचा बोलूया आपण. हम्म.
आणि तसं मी मराठवाड्यात काम करत असताना मराठवाड्यात शिवसेनेनं एकोणीसशे पंच्याण्णवला चौदा जागा जिंकल्या होत्या, मागच्या वेळेस बारा जिंकल्या होत्या.
हम्म.
आता याच्या पुढे आम्ही जाऊ, शंभर टक्के जाऊ.
हम्म.
पण शहरा मराठवाड्यामध्ये जसं शंभर टक्के ठिकाणी शिवसेनेचं काम आहे, पण एक पंचवीस तीस जागा अशा आहे की जे शिवसेना निवडून येऊ शकतात.
हम्म.
इतक्या जागा मराठवाड्यात आहे शिवसेना, की ज्या किमान पंचवीस आणि मॅक्झिमम तीस जागा या ठिकाणी शिवसेना चांगल्या पद्धतीनं लढत देऊ शकते. अशा जागा आहेत, तेवढा टार्गेट करू आणि तिथे सीट निवडून आणू.
पण जागा वाटप कळीचा मुद्दा असेल ना, तुम्ही म्हणताय चौदाच्या पुढे जाऊ, जागा वाटपात तशा जागा मिळायला पाहिजे,
मिळतील ना, जिथं ताकद शिवसेने तिथं शिवसेनेला जागा आपोआप मिळतील ना. त्याला काही फार संघर्ष करावा लागेल असं मला वाटत नाही.
हां.
कारण मग तिथं काँग्रेस राष्ट्रवादीचाही जर ताकदवान माणूस नसेल आणि ऑलरेडी शिवसेनेत असेल तर त्या जागा ताकदीप्रमाणे शिवसेना मिळते.
हम्म. पण तुम्हाला वाटतंय तीन पक्षांमध्ये जागा वाटप करताना कसरत करावी लागणार आहे?
लोकसभेला नाही झाल्या का, तशाच विधानसभेला होतील.
नाही, पण लोकसभेचा क्वांटम अठ्ठेचाळीस जागांचा होता फक्त, यावेळेला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा आपल्याला वाटप करायचं आहे.
ठीक आहे ना, ह्या सहा पट जागा याच्यापेक्षा समजून घ्या, निश्चित होईल.
हां. हां.
कारण ऑलरेडी काही खासदार ऑलरेडी दोन्ही तिन्ही पक्षाचे ऑलरेडी शंभर दीडशे खासदार मागच्या वेळेस निवडून आले होते, दीडशे पावणे दोनशे खासदार. त्या आधारावर मधल्या काळात ही जी फूट तूट झाली, गद्दारी झाली, या आधारावर जर बघितलं तर जागा वाटपाला फार अडचण येईल असं मला नाही वाटत.